इधर ही चेयर दे दो अगर है पॉसिबल. ओके ओके, ऑर्डर सर.
अरे अरे
मी लवकर आली होती की मग
तू कुठे आहे?
हा, रोल.
हाँ, मग तुम्ही बघा. रोलिंग.
Silence. या, रोलिंग, ॲक्शन.
सरस्वती म्हणाली तिकडे, झालं साळसूतपणाचं आव्हान झालं तुझं? अगं आणखीन किती खोटं वागणार आहेस? हा, अजून किती नाटक करणार आहेस चांगलं असल्याची तू? कालिनी म्हणाले, एक बस.
एक Minute sir, sorry. Look हिला कुठे इथे?
No problem. इधर इधर देखो, देखो इधर देखो. नहीं, इधर नहीं, ये देखो, इसको देखो.
श्वेतासाठी इथे.
हाँ, बिगिनिंग.
ओके.
तू सुरुवात कर क्यू, आम्ही वरती उठतो जेव्हा उठलो होतो तेव्हा.
हा,
रोलिंग. एक्शन हो गया.
झालं साळसूतपणाचं आव्हान झालं का? अगं आणखीन किती नाटक करणार आहेस चांगलं असल्याची तू? हा बोल ना. इकडे कालिनी म्हणाले, बस. चालत आली इकडे थोडीशी, तोंड सांभाळून बोल सरस्वती, तू तुझ्या सासूशी बोलते याचं भान ठेव जरा, कळतंय का तुला? सरस्वती म्हणाले, अच्छा, हे असं वागताना बोलताना भान ठेवायचं असतं? हे मला नाही, हे तुम्ही तुमच्या मुलीला सांगा, मुलीला विचारा तिला काय केलं तिने, विचारा. अहो सरस्वती म्हणाली, अहो ती काय सांगणार, मी सांगते नाही. मी लीला आणि पूजाला बोलायला आतमध्ये गेले होते तर तेव्हा
नंतरचा तो फ्लॅश सगळा जिथे लीलाने विक्रांतच्या कानाखाली मारली, अरे विक्रांतच्या कानाखाली मारली लीलाने, हे कळलंय तुम्हाला.
अब बाल ऐसे करना. हाँ रुको, ये दोबारा से रिएक्शन.
एकमेकांना लुक्स. कंटिन्यू.
या काल आलेल्या मुलीची एवढी हिंमत, माझ्या भावावरती हात उचलायची मजाल गेली याची, हा त्याच्यावरती हात उचलला तिने. तिचा काय अगं हिला दुखणारच ना. आपल्याला पहिल्यापासूनच माहिती आहे की पूजा आणि विक्रम दादाचं नातं किती परफेक्ट आहे, ते किती एकदम चांगले कपल आहेत ते. मग स्वतःच्या लग्नाचा असा प्रॉब्लेम झाल्यानंतर लीलाला त्याचा हेवा वाटणारच ना, आणि जलसी सुद्धा वाटणार. आणि त्या जलसीपायी लीलाने विक्रमचा हात उचलला असेल नाही का? लीला म्हणाली, नाही नाही नाही, असं अजिबात नाही आहे.
याच मार्कवर मागून बस.
असंच आहे.
Ready, order,
कोणाला थोडं पुढे बघते.
ready, rolling,
अभी वो आगे आगे करेक्ट.
action.
हिच्यामुळे माझं लग्न मोडलं, अजून काय पुरावा हवाय?
Kalini बोलतोय.
कालिनी म्हणे, अहो तुम्ही तुमचे आरोप थांबवणार आहात की नाही? अहो माझ्या मुलीला साधं बोलायची एक संधी तरी द्या, आणि काय वाटेल ते आरोप नका करू माझ्या मुलीवरती. आणि ही
दो बार बाल ऐसे जूम करके गया, पूरा टेढ़े हुए. ये मैंने पूरा सुई लगा के बैठे हुए. रोलिंग.
Ready, roll,
सरस्वतीच्या वाक्यापासून,
rolling, action.
अगं तुला देवाने तोंड दिलंय ना, मग तू आम्हाला का नाही जागा देऊन ना, हा बोललं ना, हे केलं ना, हे मध्ये डबल मी ह्याच्यासाठी रिएक्शन तर त्यांची रिएक्शन
पण
ए लाइट थोड़ा लेफ्ट में लो.
कॅमेरामॅनला माईक इथे.
काय आलंय बाय, तेच म्हटलं मला का मी नाही आहे.
असू दे, तरी पण आपलं
कोण हवंय?
अगं तूच हवी आहे का? ओके चल.
सम.
अरे भाई.
थर्माकोल चालू पकड बच्चा.
काय बोललास? हो हो.
हे करते तिला सरस्वती, आणखी किती नाटकं करणार आहेस? बोल ना. अनेक कालिंदी पुढे गेली. मला कानाखाली मारली. भाऊ बघ, म्हणजे विक्रम जो मगाशी आला होता तो सरस्वतीचा भाऊ आहे.
तुला
हात उलगडले आणि त्यानंतर मग तो जबरदस्ती करू लागला. तो काय ऐकायला तयार नव्हता. तो तिला म्हणे, चल चल चल.
झालं का फोटोशूट?
तो कुठला विचार हा मस्त
अरे नाही, ते रील माहितीये तुला? प्रत्येक वेळेला मुलगी केक देते आणि मुलगा तसाच फोटो काढतो.
आणि साथ.